नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक एक मधील बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय नव्यानं बांधकाम करण्यात आल्यापासून अंगणवाडी ठिकठिकाणी स्लॅबमधून गळती आणि स्लॅबचे पापडे निघत असल्यामुळे चिमुकल्यांना दरवर्षी पावसाळ्यात मोठा पाऊस झाल्याने अंगणवाडीत बसता येत नाही विद्यार्थ्यांना सुट्टी घ्यावी लागत आहे अंगणवाडीत पाई पाणी साचत असल्याने या प्रकारामुळे पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केलेली आहे या घटनेनं अंगणवाडीच्या बांधकाम दर्जाबाबत प्रश्न निर्माण झालेत अनेक वेळा गावातील सांगूनही वरिष्ठांनाही माहिती कळवली असता अद्याप याकडे कुठलेही अधिकारी फिरकलेले नाहीत असे शाळेतील शिक्षिका आणि नागरिकांनी ना म्हटलेलं आहे शाळेची पूर्णपणे दुरावस्था झालेली असून जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार असा सवाल उपस्थित होतो आहे शाळा तात्काळ दुरुस्त करून द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे बिरे रिपोर्ट बाळासाहेब मुसळे आज दहा वर्षापासून शाळेचे काम दहा ते पंधरा वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे तरी ते पा गळत राहते गळ पापुडी गळ या मी आता पालो शाळेमध्ये तर वेळेचे सगळे खपे गळून पुढे पाणी पडाले खाली विद्यार्थी शाळेत येत नाहीत मॅडमसुद्धा शाळेत तक्रारी ग्रामपंचायतला आम्हीसुद्धा सूचना दिल्या पुष्कळ वेळेसमध्ये कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही ग्रामपंचायत नांदेडला राहतात आमचे सरपंच साहेब नांदेडा राहतात आणि कोणी बघायला शाळेत असत तयार नाही तुमची काय मागणी आमची मागणी इमारत बांधून बांधून दुसरी द्यावं पाडून दुसरी बांधून द्यावी बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये मध्ये काम पडलेलं आहे पंधरा वर्षापासून शाळा गळते विद्यार्थी शाळेत येत नाही मॅडम सुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात मग कोणी ऐकायला तयार नाही सप्त लोक तयार नाहीत ऐकायला अंगणवाडीचे नंबर एकचे चे अंगणवाडी आहे गावातली भरपूर विद्यार्थी आहेत मात्र शाळेला पाऊस पडू लागला भीतीच्या बाय येत नाही शाळेमध्ये ते गळून माझ्या हातामध्ये आहेत गाव कोणतं कोणती शाळा आहे मी विजय माला मारुतीला पवार आंबेगाव अंगणवाडी क्रमांक एक माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की बिमारत कोसळली तर मुलांचं काय आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील त्याच्यामुळे पालक पण भितात आणि नंतर मग खाऊचं कराय काय करायचं म्हणून आणि ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅस चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपासून मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काही तर काय करावं जिम्मेदारी कोण घ्यावा मग पालकाचा आम्ही गावातले असल्यामुळं संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते, ते आपल्या लेकरासारखीच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे एक वेळा आम्ही सूचना दिल्या ग्रामपंचायतीला की आम्हाला दुरुस्त करून द्या आणि खाली पण फर्ची आमची पूर्ण निघालेली आहे तिथं दोन साप निघालेली होते मग त्यांना आम्ही मारलं मुलांना बोलून आणि मग खाली मुलं डेस्कवर बसल्याच्या नंतर खाली पाया असतात काही त्यांना चाललं तर लहान मुलांना समजत नाही ना मग आमच्या लक्षात येणार नाही मग लोकांचं लेकरू आपल्या जिम्मेदारीवर असते बाळ म्हणजे छोट आपल्या लेकरासारखा असते मग त्यांना त्यांची काळजी घेणं आमचं हे कर्तव्य आहे आम्ही त्याच्यासाठीच नेमकं तुमची काय मागणी राहणार आता आमची मागणी आहे की आम्हाला शाळा दुरुस्त करून द्यावी नाहीतर ही पाडून दुसरी बांधून द्यावी खाली बेड करून आम्हाला फरशी करून द्यावी बाकी काय मुलांसाठी फक्त शाळा भरपूर गळती आता आता भरपूर गळती आम्हाला बसायला सुद्धा जागा नाही पूर्ण शाळेमध्ये पाणीच पाणी अनेक वेळा सरपंच आम्हाला खूप असा म्हणजे काळजीपूर्वक झाकून ठेवावा लागतो वरी पन्नी टाकून करायला व सरपंचाला सांगून यांच्याकडे निष्कर्ष आम्ही ऑफिसला सुद्धा लेखी असं दिलं होतं की आमची शाळा पूर्ण गळते मॅडम सुद्धा आमच्या मागे बघून गेल्या होत्या पूर्ण शाळा आलेली पण काही त्याच्यावर कारवाई कोणी केली नाही आणि दाखवलं मेंबरांना पण दाखवलं गावातल्या लोकांना दाखवतो पालक बघतात त्याच्यावर आम्ही तरी काय पालक लोक विद्यार्थ्याला पालक लोक विद्यार्थ्यांना पाठवत नाहीत कारण ती पूर्ण गळते ना शाळा आणि पूर्ण पडाली खाली मग अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा